राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. आज आपण या व्हिडिओमध्ये खूप सारे मी कमेंट बघतो, म्हणजे आपल्या चॅनलवरचेही कमेंट वाचतो आणि इतर चॅनलवरचेही कमेंट वाचतो की खूप सारे लोकांमध्ये एक संभ्रम असा आहे की मराठा समाज एवढा श्रीमंत आहे, मराठा समाज हा मागासवर्गीय नाही आहे किंवा धनगर समाज देखील मागासवर्गीय नाही आहे, असेही काही लोक बोलतात. आणि धनगर समाज किंवा मराठा समाजाला आरक्षणाची काय गरज आहे, असं खूप सारे आपल्याही चॅनलवरचे बघतो मी किंवा इतरही चॅनलवरती मी कमेंट वाचतो. तर आज आपण त्याच टॉपिकवरती हा व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ छोटासा असेल त्यामुळं शेवटपर्यंत बघा आणि समजून घ्या की मराठा समाज असेल किंवा धनगर समाज असेल, खरोखर ह्या समाजाला आरक्षणाची गरज आहे का? धनगर समाजाचे मुलं बघत असतील किंवा लोक बघत असतील किंवा आपले समा मराठा समाजाचे बांधव बघत असतील किंवा इतर कुठल्याही समाजाचे बांधव बघत असतील, सगळ्यांनी समजून घ्या की ह्या व्हिडिओमध्ये मी काय बोललोय, धनगर समाजाला आणि मराठा समाजाला खरंच आरक्षणाची गरज आहे का? तर मित्रांनो, ह्या उत्तर ह्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की हो, खरंच मराठा समाज आणि धनगर समाजाला आरक्षणाची गरज आहे. ह्याचं रिझन तुम्हाला सांगतो मी, कुठल्या समाजाला कुठल्या लोकांना आरक्षणाची गरज नाही आहे हे तुम्हाला सांगतो सर्व सर्वप्रथम की जे मराठा समाजामधले मोठे श्रीमंत लोक आहेत, ज्यांच्याकडे कारखाने आहेत, जे देशमुखी आहेत, ज्यांच्याकडे मोठमोठ्या बागायती आहेत, जमिनी आहेत शंभर दोनशे एकर, आणि जे ज्यांच्याकडे दूध संघ आहेत, मग आपले पॉलिटिक्समध्ये खूप श्रीमंत झालेले आहेत, अशा लोकांना मराठा आरक्षणाची अजिबात गरज नाही आहे ना त्यांना मराठा आरक्षणामध्ये काही इंटरेस्ट आहे, कारण त्यांची मुलं वगैरे हे सरकारी शाळेमध्ये शिकतही नाहीत आणि सरकारी कॉलेजमध्ये शिकत नाहीत आणि सरकारच्या कुठल्या नोकरीमध्ये कामाला नाहीत. ते त्यांचे त्यांचे बाप जाद्याचे जे व्यवसाय आहेत त्या व्यवसायामध्येच ते फ्युचरमध्ये पण नंतर येतात. म्हणजे कोणाला सांगतो मी, मोठमोठ्या लोकांचं, म्हणजे जस जशी यांच्याकडे एखाद्याकडे देशमुखी असेल, एखाद्याकडे पाटीलकी असेल, जसं वसंत पाटील झाले किंवा सॉरी <laughs> नाव नाही घेत मी कोणाचं, जयंत पाटील वगैरे, ह्या हे परिवार आहेत ना, हे सगळे मराठा समाजातले मोठे परिवार आहेत. ह्या परिवाराला आरक्षण मिळावं नाही मिळावलं मिळावं ह्याच्याबद्दल काही घेणं देणं नाही. धनगर समाजामध्येही काही ठराविक अशी मंडळी आहे ना जे श्रीमंत झालेली, आणि अशा लोकांना आज अजिबात आरक्षणाचं काही घेणं देणं पडलेलं नाही. आता आरक्षणाची खरी गरज कोणाला मी तुम्हाला सांगतो, मराठा समाजामध्येही खूप गरीब लोक आहेत आणि धनगर समाजामध्ये गरीब लोक आहेत. हा एक वेगळाच वर्ग आहे. म्हणजे तुम्ही ही गोष्ट समजून घ्या की मराठा सर समाज असेल किंवा धनगर समाज असेल, याच्यामध्ये दोन फाळे पडलेत. एका फळीमध्ये श्रीमंत लोक गेलेत आणि एका फळीमध्ये अति गरीब लोक राहिलेत. आता द आपण एक एकाच घेऊया. मराठा समाजामध्ये सध्या खूप असे परिवार आहेत जे शेतकरी आहेत, ज्यांचं शेतीवरती पोट भरतं, ज्यांचं कुठेही कारखाना नाही, कुठेही कंपनी नाही, कुठलीही दूध संघ नाही आहे ना, कुठला पॉलिटिक्सचा राजकारणाचा कुठला त्यांचा अड्डा आहे. तर असे काही परिवार आहेत ज्यांच्या खरोखर मुलांना शिक्षण करण्या पूर्ण करण्यासाठी किंवा इतर कुठल्या गोष्टींसाठी, नोकरीसाठी अक्षरशः त्यांचा जीव जातो. तोपर्यंत म्हणजे तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो, समजा की एकाच वर्गातले दहा मुलं आहेत, वेगवेगळ्या समाजाचे आहेत आणि मराठा समाजाचा एक मुलगा आहे, तर ते दहाच्या दहा मुलं आणि मराठा समाजाचा मुलगा हुशार आहे, परंतु घराची परिस्थिती वगैरे हालाकीचीच आहे, पण तो अभ्यास करतो, सगळा हुशार आहे. पण ते दहा मुलं सिलेक्शन होतात एखाद्या सरकारी योजनेमध्ये आणि एका मुलाला, त्या मराठा समाजाच्या मुलाला फायनल घेतलं म्हणजे सिलेक्शन होत नाही, तर अशा वेळेला त्याच्या आईवडिलांनी काय विचार करावा, किंवा तुम्ही असे खूप सारे आपल्या एक्झाम्पल तुम्हाला बघायला मिळतील. तर माझं असं म्हणणं आहे की जे श्रीमंत लोक आहेत, आज मी सगळ्यांची नावं घेतो, नारायण राणे, अजित पवार, उद्धव शरद ठाकरे, उद्धव ठाकरे, जयंत पाटील, हे सगळे जे लोक आहेत हे मराठा समाजातले. उद्धव ठाकरेंचं सॉरी नाव मी माघारी घेतो, बाकीचे हे नारायण राणे, शरद पवार, अजित पवार आणि जयंत पाटील, अजून भरपूर काही मंडळी आहेत, मी लिस्टच काढली होती, हे सगळे मराठा समाजाचे आहेत आणि हे आरक्षण घेतात ओबीसीतून, राजकीय आरक्षण घेतात. हां, ओबीसी त्यांचं तुम्ही जर डॉक्युमेंट काढले तर तुम्हाला बघायला मिळेल की हे लोक ओबीसीतून रिझर्वेशनचा फायदा घेऊन आजपर्यंत एवढे श्रीमंत झाले किंवा सरकारी योजनेचा फायदा उचलतात आणि त्या सरकारी योजना गोरगरीब मराठ्यांना किंवा गोरगरीब धनगर लोकांना पोहोचत नाहीत. ह्या गोष्टीसाठी आणि ह्या लोकांसाठी धनगर आणि मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे. तर तुम्ही समजून घ्या की मी जे आरक्षणाचं किंवा आपल्या जे धनगर समाज आहे किंवा मनोज जरांगे पाटील वगैरे हे जे वरडतात आरक्षण पाहिजे आरक्षण पाहिजे, हे कारखानदारांना, श्रीमंतांना, पाटीलकी देशमुखी ज्यांच्याकडे आहे, पाटीलकी म्हणजे आजकाल गा ग्रामीण भागामध्ये कॉमन झाले की पाटीलकी पहिल्या होत्या एक शंभर वर्षापूर्वी वगैरे की बाबा पाचशे एकर, शंभर एकर, दोनशे एकर जमीन असायच्या. आजकाल तसं नाही राहिलेलं, शंभर पाटील झालेत आणि जमिनी राहिलेत एक एक दोन दोन एकर. ही सत्य परिस्थिती आणि ही खरी गोष्ट आहे. तर तुम्ही सुद्धा कमेंट करून मला तुमच्या गाव गावाकडची किंवा तुमच्या इथली परिस्थिती काय ती मला कमेंट करून सांगा. धनगर समाजाची काही वेगळी गोष्ट नाही आहे. धनगर समाज देखील हा मागासवर्गीय समाज आहे. तुम्ही कसं मी तुम्हाला सांगतो, धनगरांचं काय व्यवसाय आहे, मेंढरं राखणं, मेंढरं पाळणं. आता बघा जनावरं भरपूर असतात गावाकडे, आता सगळीकडे ती बागायती शेती झाल्यामुळे माळरान कमी असल्यामुळे धनगरांची लोकं बाहेर जातात दुसऱ्या गावोगावी. अहो किती बेकार हालाकीची परिस्थिती धन धनगर समाजाच्या सुद्धा परिवाराला करावं लागते माहिती आहे का तुम्हाला? हां, तुम्ही लोकं घरामध्ये बसता, तुम्हाला सरकारकडून ह्या या त्या ह्या ना त्या योजना भेटतात. मला कुठल्या म्हणजे मी नाव नाही ठेवत कुणाला, पण तुम्हाला सांगतो इतर समाजाचं सांगतोय मी. आणि जे लोक बोलतात की धनगरांना आरक्षणाची काय गरज आहे, तुम्ही एकदा शंभर मेंढरं राखून बघा, पन्नास मेंढरं राखून बघा, हां एका वेळेचं अन्न खाण्याची मुश्किल असते त्यांची. आणि तुम्ही मराठा समाजाची तेच गोष्ट आहे, ह्या दोन्ही समाजाचे बघा बांधव आहेत दोन्ही, मराठा समाज आणि धनगर समाज हे काही वेगळा नाही आहे, हा दोन्ही बांधवच आहेत आणि दोघांच्या समस्या सेम आहेत. कुठल्या जे श्रीमंत लोकांच्या समस्या बोलत नाही मी, श्रीमंत लोक तर जसं सगळ्या प्रत्येक समाजामध्ये आहेत, आहेत की नाही? प्रत्येक समाजातले जर आपण श्रीमंत लोकांची नावं काढली तर ते आहेत की समाजामध्ये, परंतु सगळे सर्वच मराठा श्रीमंत नाही आहे किंवा सर्वच मराठा गरीब नाही आहे. तसं सर्वच समाज धन धनगर समाज हा श्रीमंत नाही आणि सर्वच धनगर समाज हा गरीब नाही आहे. तर जी आमची लढाई आहे, जी मनोज जरांगे पाटलांची लढाई ही गरीब मराठ्यांसाठी आहे, कुणबी मराठ्यांसाठी आहे, अशा मराठ्यांसाठी ज्यांच्या घराची परिस्थिती हालाखीची आहे, परंतु त्यांच्या आईबापांची स्वप्न आहेत की आमच्या पोरांना शिकावं, आमच्या मुलांना शिकावं, आमच्या येणाऱ्या पिढीने शिकावं आणि खांद्याला खांदा लावून सरकारी योजनेमध्ये सरकारमध्ये त्यांनी काम करावं, ह्या गोष्टींची ज्यांची स्वप्न आहेत ह्यांच्यासाठी हे मराठा आरक्षण मागतायत, ह्यांच्यासाठी आम्ही धनगर आरक्षण मागतोय. इतर कुठल्याही गोष्टीसाठी किंवा कारखानदारीसाठी किंवा मोठ्या मोठ्या संस्थानासाठी आम्ही आरक्षण मागत नाहीये. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवा.
व्हिडिओ मोठा होईल त्यामुळं माफी असावी ह्याबद्दल. तुमचं मत काय आहे ते मला कमेंट करून सांगा. मी आजकाल प्रत्येक कमेंटला रिप्लाय देतो आणि देतोच रिप्लाय. जय शिवराय, जय मल्हार.